अतिवृष्टीमुळे अडचणीत आलेल्या शेतकऱ्यांसाठी मराठा आंदोलक Manoj Jarange यांनी सरकारकडे चार मागण्या केल्या. शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी जरांगे यांनी सरकारला दिवाळीपर्यंतचा अल्टीमेटम दिला. नेमकी काय त्यांनी भूमिका मांडली पाहूया.
Marathwada त आणि Marathwada च्या लगतच्या जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करा, त्याशिवाय माघार नाही. सरकारनं हे काम दिवाळीच्या आत करायचंय. दुष्काळ, ओला दुष्काळ जाहीर करायचा. एक 70,000 रुपये शेतकऱ्यांना हेक्टरी भरपाई द्यायची, कॅश, संपूर्ण कर्जमुक्ती, सुट्टी नाही, शेतकऱ्यांना मागे सरकायचं नाही, संपूर्ण कर्जमुक्ती. ज्या शेतकऱ्यानं विदर्भातल्या, Marathwada तल्या, खानदेशातल्या, पश्चिम Maharashtra तल्या आणि Maharashtra तल्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यात, आत्तापर्यंत 20 वर्षात आत्तापर्यंत आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याच्या कुटुंबाला शासकीय नोकरी सरकारनं द्यायची.